यांना भूक लागली दोघांना.
भूक लागली माऊ?
हम्म.
तनू तुला पण काय खायचं? हा हा
पप्पा ते मन राहिली, तिचं पोट दुखू राहिलंय ना, मग ती जास्त नाही खाणार म्हणून.
हा,
थोडंच खाय.
पण काय खाणार?
मिसळ मिसळ आणि ज्यूस
मिसळ. चला मग,
अरे वा,
बी, ज्यूस.
चला. तर मित्रांनो आता आम्ही आलोय चांदोरीला.
चला चला.
तनूला आणि माऊलीला प्रचंड भूक लागली.
मामा मी गाडीत मागाशी त्याला टेकले का त्याचं पोट दुखत आहे.
हा बोल, मग मिसळ खाशील ना तू?
पप्पा थोडीच खाय.
बर. हा हा, ज्यूस
पप्पा मला ज्यूस बी, मला ज्यूस बी, मला पण ज्यूस.
ज्यूस बघितला नाही का?
ज्यूस बर चालेल.
हा गाडी लॉक केली.
आज काय एवढी विशेष गर्दी दिसत नाहीये. मागच्या वेळेस आलो होतो इथं मिसळ खायला, प्रचंड गर्दी होती. चल इकडे इकडे बस, ये बसा इथं.
बसायचं
तुम्ही दोघं एक ठिकाणी बसा ना.
तुम्ही दोघं एक ठिकाणी बसा.
मी इथं बसले.
बरं बसा इकडे बसा. तू बस इकडं, इकडे बस ना, मी तिकडून बसतो. इकडे बस.
पप्पा तुम्ही दोघं एकत्र खा, आम्ही दोघं एकत्र खा.
बोल. दोन प्लेट घ्यायच्या का?
हा ये बाबा,
हा, दोनच प्लेट.
दोन ना,
ये बाबा, मी
दोन प्लेट द्या भाऊ. हा दोन. हम्म, प्रत्येकाला आहे पाण्याची बॉटल आहे.
किती छोटे आहे ना तुमची एवढीची.
माझ्या बाहुलीची हाईट एवढी आहे.
तू बाहुली कशाला आणली सोबत?
असंच गाडीत
असंच.
ते नको घेऊ.
खेळायला. ई बाहुलीची हाईट एवढी आहे.
तनू हे बा बाहुली घेऊन आली सोबत. बाहुली, तनूची बाहुली
मी लय दिवसाचं सापडत होते ते छोटी बॅग मध्ये बस.
वेणी
बॅग मध्ये सापडली का?
हा
माझ्याकडून वेणी घालून घेतली गाडीत येता येता.
आली मिसळ.
आली का?
आली मिसळ.
तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी आली आहे मिसळ
हळूहळू गरम आहे, गरम आहे, गरम.
मिसळ
आणि या ठिकाणी मिळते हिरवी मिसळ. हे बघा हिरवी आहे मिसळ, खूप भारी आहे.
बसली इथं.
त्याच्याबरोबर पापड पण आहे, दोन पाव, कांदा, लिंबू आणि गुलाबजाम आणि दही पाव.
माझ्या पोटाला इथं लागले पप्पा, रक्त गोठलं.
काय लागलं? रक्त गोठलं.
पप्पा मी आता बसून खाऊ का?
बस बस. माऊली बसतोय आता टेबलवर, त्याला खाली बसून काय खाता येईना.
हळू
तर तनू आणि माऊली एकत्र बसून खाणार आहे मिसळ आणि आता आम्ही दोघं एकत्र खाणार आहे मिसळ, कारण की मला तर फार भूक नाहीये म्हणून.
एका आम्ही घरी नाश्ते केले होते ना,
काय नाश्ता केला होता?
पोहे बनवले होते, साबुदाण्याची खिचडी होती.
पोहे आणि साबुदाण्याची खिचडी खाल्ली, त्याच्यामुळेच आम्ही दोनच प्लेट घेतले.
चांगलं चांगलं गरम आहे.
तर असो, तर मित्रांनो या मिसळ खायला.
हे किती छोटस आहे ना, हे किती छोटे.
घे थोडी घे, घे थोडी घे, हळूच घ्या.
Dim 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 dim.
बास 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 बास.
मिसळ कशी आहे तनो? भारी ना? छान आहे का? तिखट नाही ना माऊली?
तिखटच खातो मी, तिखटच खातो.
हा, तिखटच आवडते का?
हम्म.
बर, माऊलीला तिखट मिसळ आवडते. अजून लागलं तर सांग बर का तनू. तुला काय घ्यायचंय का अजून?
नाही.
काय काहीच नाही ना? माऊलीला मिसळ खाल्ल्यानंतर ज्यूस घ्यायचा आहे, तनूला सुद्धा ज्यूस घ्यायचा आहे.
मला बी.
तर एवढं फिनिश करा तुम्ही, हा, काहीच ठेवायचं बाकी नाही. हा, व्हेरी गुड.
माऊली रस्सा घे. लिंबू पिळा.
लिंबू पिळलं त्याच्यात.
पिलं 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 पिलं. मला ज्यूस घ्यायचा. मला ज्यूस.
ज्यूस घ्यायचा का आता?
हा, मला
तुला काय घ्यायचं?
ज्यूस.
अनानाना.
तर मित्रांनो, आम्ही आलो होतो या ठिकाणी मिसळ खायला. मिसळ अतिशय छान होती. तर आता यांना प्यायचा आहे ज्यूस, तर आता आम्ही चाललोय ज्यूस प्यायला. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
थंडी.